10 शास्त्रशुद्ध शेतीच्या पद्धती ज्या गव्हाचं उत्पादन आणि नफा दुप्पट करतील. गहू दशसूत्री. नंबर 1, वाणांची निवड. या हंगामात चांगल्या वाणाचं प्रमाणित बियाणंच पेरा. वाणाची उत्पादकता, रोगप्रतिकार क्षमता आणि यांत्रिक काढणीस योग्यता नक्की तपासा. नंबर 2, उगवण क्षमता चाचणी. बी घरचं असो वा विकतचं, पेरण्याआधी ही सोपी चाचणी नक्की करा. बियाणे किती चांगलं उगवेल हे आधीच जाणून घ्या आणि दुबार पेरणीचं संकट व आर्थिक नुकसान टाळा. नंबर 3, बीज प्रक्रिया. हे आहे बियाण्याचं लसीकरण, अर्थात कीड व रोगाविरुद्ध बियाण्याची ढाल. आधी बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करा, त्यानंतर बियाणं सावलीत सुकवून कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करा आणि पुन्हा बियाणं सावलीत सुकवून शेवटी जैविक बीज प्रक्रिया करा. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यावर 4 तासाच्या आत पेरणी करा. नंबर 4, योग्य अंतर. पेरणी करताना 2 ओळीत योग्य अंतर ठेवा, ज्यामुळे पिकाला हवा व सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळतो आणि गव्हाचं उत्पादन वाढण्यास मदत होते. नंबर 5, बेसल डोस. पिकांची परिपूर्ण वाढ होण्यासाठी पेरणी करतानाच स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बेसल डोस नक्की द्या. नंबर 6, संरक्षित सिंचन. पेरणी झाल्यानंतर पहिले पाणी पाटाने द्या, ज्यामुळे उगवण चांगली होण्यास मदत होते. पुढील सिंचन शक्यतो ठिबक पद्धतीने द्या, ज्यामुळे जमीन जास्त काळ वापशावर राहते, तसेच पिकाची अन्नद्रव्य शोषून घेण्याची क्षमता वाढते. नंबर 7, जीवामृत. रोपांना आवश्यक अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी आणि मातीत सूक्ष्मजीवांची संख्या वाढण्यासाठी पेरणीनंतर जीवामृताची आळवणी दोनदा करा. नंबर 8, तण व्यवस्थापन. पहिल्या 30 दिवसात कोळपणी व गरजेनुसार खुरपणी करा. मजुरांची अडचण असल्यास 30 ते 35 दिवसांनी उगवणी पश्चात तणनाशकाची फवारणी नक्की करा. यामुळे तणाशी स्पर्धा कमी होऊन पिकाला पोषण, जागा व प्रकाश भरपूर मिळतो. नंबर 9, एकात्मिक कीड व्यवस्थापन. कीड आणि रोगापासून संरक्षणासाठी एकरी 15 पिवळे व 5 निळे चिकट सापळे शेतात लावा. सोबतच जैविक कीटकनाशकांचाही वापर करा. नंबर 10, कंबाईन हार्वेस्टरचा वापर, ज्यामुळे कमी खर्चात कापणी व मळणी एकाच वेळी होते. पीक पक्व होण्याआधी 2 ते 3 दिवस कापणी करा, नाहीतर दाणे झडू शकतात. कापणीच्या वेळी दाण्यातील ओलाव्याचे प्रमाण 15% असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ही भन्नाट दशसूत्री वापरा आणि निरोगी मजबूत गव्हाचे उत्पादन मिळवा.